Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात एका पाठोपाठ दोघांनी आत्महत्या केल्याच्या प्रकारावरून मोठी खळबळ उडाली आहे. महिलेने गळफास घेतल्यानंतर त्याच्या पाठोपाठ पुरुषाने देखील ॲसिड पिऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करणारी महिला आणि पुरुष दोघे नातेवाईक असल्याचे सांगण्यात येत आहे. तर खासगी सावकाराच्या दबावाला बळी पडून या दोघांनी आत्महत्या केल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे विटा पोलिसांनी या आत्महत्या प्रकरणी कसून चौकशी करण्याची मागणी सुरू झाली आहे. विटा शहरातील सुळकाई रोड येथे दोन दिवसांपूर्वी संगीता दीनानाथ कवडे वय पंचेचाळीस या महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला. संगीता कवडे यांनी गळफास घेतल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी संगीता कवडे यांनी आत्महत्या केल्याचे पाहून त्यांचे नातेवाईक असणारे संदीप महादेव भागवत वय पन्नास यांनी घटनास्थळावरून दुसरीकडे धाव घेऊन ॲसिड प्राशन केले. या घटनेनंतर मात्र परिसरात मोठी खळबळ उडाली. यानंतर ॲसिड पिणाऱ्या संदीप भागवत यांना तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. ॲसिडमुळे भागवत यांच्या घशात गंभीर इजा झाल्यामुळे त्यांना तातडीने सांगली येथे हलवण्यात आले. परंतु सांगली येथे उपचारादरम्यान भागवत यांचा देखील मृत्यू झाला. एकूणच या गंभीर प्रकारामुळे विटा परिसरात मोठी खळबळ उडाली. मात्र संगीता कवडे आणि संदीप भागवत यांनी एकाच वेळी आत्महत्या का केली या प्रकरणी परिसरात उलटसुलट चर्चा सुरू झाली.
परंतु खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून कवडे आणि भागवत यांनी आत्महत्या केल्याची देखील मोठी चर्चा परिसरात सुरू झाली आहे. संगीता कवडे यांनी आत्महत्या केल्याच्या आदल्या दिवशी रात्री काही पुरुष संगीता कवडे यांच्या घरी आल्यानंतर घरात गोंधळ चालू असल्याची देखील परिसरात चर्चा सुरू आहे. आर्थिक विषयावरून हा वाद सुरू असल्याचे देखील सांगितले जात आहे. त्यामुळे खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून कवडे आणि भागवत यांनी आत्महत्या केल्याचा संशय परिसरातून व्यक्त केला जातोय. तर सदर ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील उपलब्ध असल्याने विटा पोलिसांनी या संपूर्ण आत्महत्या प्रकरणी कसून तपास करून संगीता कवडे आणि भागवत यांनी आत्महत्या का केली याचा सखोल तपास करावा अशी मागणी होत आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.